सर्वांना नमस्कार. माझे नाव अद्वैत शिवाजी जाधव, इयत्ता पहिली. आज आपण लोकमान्य टिळक यांची जयंती साजरी करत आहोत. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न साली रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर होते आणि त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना त्यांनी केली. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते होते. त्यांनी केसरी व मराठा ही वर्तमानपत्रे सुरू केली. सर्वांनी एकत्र यावे यासाठी त्यांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती हे उत्सव साजरे करण्यास सुरुवात केली. लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीतारहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. अशा थोर नेत्याचे अखेर एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी निधन झाले. या स्वाभिमानी देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.